नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय बदलणार तर लोकसभेत कार्मिक मंत्र्यांनी केले स्पष्ट. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या विचाराधीन नसल्याने सरकारने बुधवारी लोकसभेत स्पष्ट केले आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी वयाची साठ वर्ष पूर्ण करून आता निवृत्त होणार आहे. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय सुधारण्याच्या कोणत्याही योजनेबाबत विचारलेल्या प्रश्नाच्या लेखी उत्तरात सांगितले की अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव आता सरकारकडे विचाराधीन नाही. केंद्र सरकारच्या मंत्रालय आणि विभागांना रिक्त पदे आता कालबद्ध पद्धतीने भरण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. केंद्र सरकारची सर्व मंत्रालये, विभाग, केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, स्वायत्त संस्था आणि शिक्षण, आरोग्य क्षेत्रातील संस्थांमध्ये आता मिशन मोडमध्ये रिक्त पदे भरण्यासाठी रोजगार मेळावे आयोजित केले जाणार आहे, ज्यामुळे आता नवीन तरुण तरुणांना प्रशासकीय सेवा मिळणार आहे.